याही मंचावरती उपस्थित आहेत. यांचंही जोरदार उपस्थित आहेत. यांचंही जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण स्वागत करूयात. याही विद्यार्थिनीचं आपण स्वागत.
अ, सर्व खरं तर आपल्या अहिल्यादेवींनी.
हो तुझको ही अब यारा इस देश को चलाना है, विश्व गुरु बनाना है। चल तू भी आसद युवा संसद होता है तुझसे ही बिगड़ता है, तुझसे युवा ही तुझसे ही देश बनता हुआ संसद। नहीं तो इस देश को दिशा, देश को दिशा देता है। चल चुन ले तेरी मंजिल जो सजे संसद, तुझसे ही देश बनता है, तुझसे ही बिगड़ता है।
जबाबदारी ह्या दृष्टिकोनातनं जर पॉलिटिक्सला पाहिलं तर जिथे जिथे आपल्याला उणीवा जाणवत आहेत आणि तिथे तिथे आपल्याला जर त्या त्या ठिकाणी आपल्याकडे ते कौशल्य असेल किंवा ती बुद्धिमत्ता असेल किंवा तुमच्याकडे ते बल असेल तर मला असं वाटतं की प्रत्येक युवकाने एकदा तरी प्रयत्न तरी करावा. तुमच्यासाठी आज जाधवर इन्स्टिट्यूटमध्ये अनेक अशा संधी उपलब्ध आहेत जेणेकरून तुम्ही त्या सगळ्या मार्गांना म्हणजे तुम्ही पुढे जाऊ शकता ह्या सगळ्या मार्गांमध्ये, कारण का तुमच्या पाठीशी एक सशक्त खंबीर असं समर्थन उभं आहे.
एक महिला फक्त आरक्षण मिळालं म्हणून काम करू शकत नाही, तर तिच्या कामानंतर तिची सुद्धा ओळख तयार होऊ शकते असं मला सांगावंसं वाटतं. आज खऱ्या अर्थाने आदर्श जिल्हा परिषद सदस्य हा पुरस्कार घेत असताना आज खरंच एका खटल्याच्या घरात चाळीस ते पन्नास कुटु लोक एकत्र असताना अशा खटल्याच्या घरातून महिला आरक्षण मिळालं म्हणूनच खऱ्या अर्थाने माझं नाव पुढं आलं होतं. परंतु आता कुठे सगळीकडे प्रशासक आहे, आम्ही काही पदावर नाही, तरी सन्मान मात्र सगळीकडे चाललेत. त्याचं कारण फक्त आणि फक्त आपण केलेलं काम असतं. स्थानिक स्वराज्य संस्था ह्या घराघरापर्यंत पोहोचून त्यांना वेगवेगळ्या योजना देण्यासाठी अत्यंत सुंदर काम करत असतात आणि मला खूप अभिमान वाटतो की या संस्थेमध्ये मला काम करता आलं आणि अनेक योजनांचा लाभ अनेक गरिबांपर्यंत, ग्रामीण भागातल्या लोकांपर्यंत त्या पोहोचवता आल्या.
काम करत असताना नक्की आमची लढाई आमच्याबरोबर आहे.
आम्हाला आमच्यासाठीच लढायचंय. आता सोळा सोमवार, पंधरा गुरुवार, मार्गशीर्ष वगैरे झालं, या सगळ्यांच्या विरोधात खऱ्या अर्थाने माझा विचार आहे. आपण याच्यासाठी प्रचंड मोठ्या प्रमाणात विरोधी होतो, लढावा लागतो, धमकीचे फोन येतात. मला आश्चर्य वाटतं एखादा विचार मांडल्यानंतर सुद्धा त्याच्या विरोधात जर भावना व्यक्त होत असतील, कारण दीडशे पावणे दोनशे वर्षापूर्वी सावित्रीबाईंनी या विद्येच्या माहेर घरामध्ये विधवा प्रथेच्या विरोधात आवाज उठवला आणि ती चळवळ पूर्ण व्हावी असं वाटलं. दोनशे वर्ष होत आले पण अजूनही आम्ही यशस्वी झालो नाही का? तर आमचा विचार हा बाबासाहेबांच्या संविधानाकडे वळालाच नाही. आम्ही अडकलो सोळा सोमवारमध्ये. आम्हाला पोथ्या पुराणा वाचून हा कायदा समजणारच नाही. दुर्दैवानं कोणाच्या घरामध्ये वाईट घटना घडूच नाही, पण पतीचं निधन झाल्यानंतर समान संपत्तीमध्ये माझा वाटा आहे का नाही हे सांगणारं संविधान आहे, ते सोळा सोमवार पोथ्या पुराणामध्ये नाही. म्हणून मला आवर्जून सांगायचंय, आजही आम्हाला आमचा विचार बदलावा लागेल. आजही आम्हाला जी घटना दिली, जी संविधान दिलं, त्यावरती वाचन करून खऱ्या अर्थानं माझा अधिकार काय हे सांगावं लागेल.
गांधीजी खरं एक व्यक्ती नव्हते आणि त्यांना संपवणं एवढं सोपंही नाही आहे. ज्यांनी गांधींना मारण्याचा प्रयत्न केला ते संपणार, ते संपतील, पण गांधी एक विचारधारा आहे आणि ती कधीच संपू शकत नाही. तुम्ही टाळ्या वाजवल्या म्हणून तुमचे आभार मानते. खरं गांधीबद्दल बोलणं आणि गांधीजींबद्दल बोलणं आजकाल सगळेच जण टाळतात. आज त्यांचा शहीद दिवस आहे आणि महात्मा गांधी महात्मा गांधी होते, तो एक विचार आहे. त्यांनी आपल्याला प्रेम करायला शिकवलं, त्यांनी धाडस निर्भीड बनायला आपल्याला शिकवलं आणि शांततेचा संदेशही त्यांनीच दिला. आज ह्या दिवशी सरकारने हुतात्मा दिवस करून टाकला. ठीक आहे, आदर सगळ्यांनाच आहे, आदर सगळ्यांचाच केलाही पाहिजे, पण गांधीजींचा गांधीजींना मारायचा प्रयत्न सातत्याने होत राहतो आणि गांधीजी मात्र मरत नाही, ही वस्तुस्थिती आहे. एथिकल सोसायटी आपल्याला पाहिजे असेल तर महिलांना आपण जास्तीत जास्त समोर त्या ठिकाणी आणलं पाहिजे. महात्मा गांधींचं स्मरण घेऊन आपण खरं या कार्यक्रमाची या भाषणाची मी सुरुवात केली. स्त्री जर सक्षम नसली तर समाज सक्षम होऊ शकत नाही आणि स्त्री जर सक्षम असली तर समाज, देश, परिवार आणि जग आणि मग वसुंधैव कुटुंबकम त्याच्याकडे आपण जाऊ शकतो. खऱ्या अर्थानं स्त्रीला सक्षम करणं हे तुमचं, माझं, प्रत्येकाचं प्रत्येकाचं काम आहे आणि जेवढं हे मुलींचं आहे तेवढं हे मुलांचं देखील आहे.